मित्रांनो नमस्कार, M P S C booster या आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच मुख्य परीक्षेचे व इतर परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणारे व्हिडिओज आपल्याला पाहता येतील व आपल्या अभ्यासाला दिशा मिळेल. तर आजचा विषय आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस याची Answer key, कट ऑफ आणि अल निनो. हे थोडंसं हटके टायटल आहे, हे काय तुम्हाला कळेल. तर आज Answer key आलेली आहे आणि मला अनेकांचे फोन्स येत आहेत, मेसेज येत आहेत की सर मला एवढे मार्क पडले, माझं होईल का, मला इतके मार्क्स आले, मग मी प्री पास होईन का, मग मी मेन्स अभ्यास करू का, हेच हेच मला सगळ्यांचे फोन येत आहेत. तर त्या सर्वांसाठी एक मार्गदर्शक ठरेल असा हा Answer key, कट ऑफ आणि अल निनो याचा मी आता व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुमच्या सर्व शंका दूर होतील. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण इतर पण गोष्टी बघणार आहे. त्यातली पहिली गोष्ट आहे की Answer key हा ट्रॅप नाही आहे. ट्रॅप म्हणजे काय, आपण जाळ्यात अडकतो आणि पडत पडतो, ह्याला हा झाला ट्रॅप. Answer key म्हणजे कसं आजकाल ट्रॅप बनतो आहे. आपण आन्सर कीने आन्सर्स काढतो आणि मग आन्सर्स काढल्यानंतर मला किती आले, माझ्या मित्राला किती आले, माझ्या रूममेटला किती आला किती आले, मी ज्या रीडिंग हॉलमध्ये जातो तिथल्या काही मुलांना किती आले, माझ्या गावावाल्याला किती आले, असल्या सगळ्यांना विचारत बसतो. आणि मग ते काहीतरी सांगतात सगळे आकडे, काही टेलिग्राम चॅनल्सवरती पण पोल्स घेतात, ते किती खरे किती खोटे तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्यावरनं आपण मग ह्या आन्सर कीच्या चक्रात अडकतो. आणि चक्र ट्रॅप म्हणजे काय, तर आपला स्कोअर खरंच क-, तो पूर्व पास होण्यायोग्य आहे का नाही हे कळत नाही, कुणी काही स्कोअर सांगतं. आणि मग काय होतं, आपण परत मेन्स अभ्यास करत नाही आणि परत आपण आपले दोन तीन महिने असे वाया घालवतो आणि परत मेन्सला गेलं, मेन्स फेल होतो, अभ्यास नाही आहे, परत पुढची प्री देतो आणि परत असंच Answer key काढून परत ते खेळत बसतो, तुझा किती माझा किती, होईल का, मग कसं करू, मेन्स करू का नको, मेन्स अभ्यास करत नाही, परत नापास, असला हा ट्रॅप बनवून टाकतो. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, Answer key हा ट्रॅप नाही आहे, तो फक्त काही आयोगाचे क्वेश्चनचे उत्तरं चुकले असेल तर आक्षेप घेण्याच्या प्रक्रियेचा तो एक भाग आहे. आणि अजून एक, ज्यांना काहीतरी खरोखर मोठं डिसिजन घ्यायचं आहे की मी आता एम पी एस सी बंद करणार आहे आणि मी आता जॉब करणार आहे, कारण मला प्रीला मार्क म्हणजे खूप म्हणजे खूप अति कमी आली, अशा लोकांनी काही चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घ्यायचं आणि तो डिसिजन घ्यायचा आहे. पण तुम्ही जर पुढच्या वर्षी परत मुख्य परीक्षा देणार आहात तर तुम्ही ह्या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही आहे, तुम्ही पुढचा अभ्यास चालू ठेवायचा, ही पहिली गोष्ट. आता तुम्ही समजून घ्या, ह्या सर्वांसाठी तुम्हाला एक स्पर्धेची गोष्ट सांगणार आहे मी. समजा चारशे मीटरची स्पर्धा आहे आणि ती स्पर्धा एक लाख लोकं पळत आहेत जिंकण्यासाठी आणि त्या चारशे मीटरमध्ये पहिली जी शंभर मुलं येणार आहेत त्यांनाच बक्षीस दिलं जाणार आहे आणि तुम्ही पण पळत आहे, तुमच्यासोबत तुमचा रूममेट आहे, तुमचा गाववाला आहे किंवा तुमचे काही मित्र आहेत, अजून कोण लोकं आहेत, किंवा तुम्ही टेलिग्रामवरती काय अपडेट येते की हा इथं गेला, हा तो तिथं गेला, हे पण तुम्ही पाहतायत आणि ते सगळं तेच बघतायत तुम्ही. आणि तुमचं स्पीड किती आहे कोणाला तरी बघायला लावता शेजारच्याला किंवा ह्याला, अरे माझं बरोबर आहे का सांग, तुझं बरोबर आहे का सांग. पण ॲक्च्युअल असं नसतं. तुम्हाला स्पर्धा जिंकायची आहे ना, तुम्हाला त्या पहिल्या शंभरमध्ये यावं लागेल, तुम्हाला तेवढ्याच जो-, जोमाने जिंकावं लागेल. मग ते कसं कळणार आहे तुम्हाला, मागच्या वर्षी ज्या जुन्या स्पर्धा झाल्या, जुन्या स्पर्धकांनी किती स्पीडनं जिंकलं होतं, त्यांचा स्पीड किती होता विजेत्यांचा, तो स्पीड काढून तुम्हाला त्याच स्पीडनं पळावं लागणार आहे, न की ह्याला विचार त्याला विचार. म्हणजे ह्यातनं काय शिकतो आपण, पूर्वपरीक्षेचा स्कोअर काढून ह्याला विचार त्याला विचार करण्यापेक्षा आपण जोर लावून पळलं पाहिजे मुख्य परीक्षेसाठी. मुख्य परीक्षेचे टॉपरचे मार्क किती आहेत मागच्या वर्षी ते पाहिले पाहिजेत, आपण ते टार्गेट ठेवलं पाहिजे आणि आपण ते गाठलं पाहिजे. म्हणजे ही स्पर्धेची गोष्ट आहे. तुम्ही जर हे नाही केलं, तुम्ही चक्रात अडकत बसला, स्पर्धेत तुम्ही फेल होणार आहे. आता पुढची गोष्ट की आता काय करायचं. अनेक जण म्हणतात की सर माझा स्कोअर एवढा आहे तेवढा आहे, कमी वाटतो, असा वाटतो, तसा वाटतो, मग आता काय करू आम्ही? तर माझं एक म्हणणं आहे, कट ऑफचं जे काय ते आपण बोलू शेवटी, परंतु आता माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, जर तुम्हाला खरोखर डिसिजन घ्यायचं आहे स्पर्धा परीक्षा मी सोडणारच आहे, तर त्याने तो डिसिजन घ्यायचा आहे, तो पण काही जेन्युइन लोकांना विचारून, उगाच असं घेऊ नका. आणि ज्यांना प परीक्षा द्यायचीच आहे, पोस्ट काढायचीच आहे, त्या लोकांनी मात्र कंपल्सरी मुख्यच्या सिलेबसला धरून अभ्यास करायचा आहे. मी एक व्हिडिओ बनवला आहे, साधारण सरासरी ऐंशी दिवस लागतात मुख्यचा अभ्यास नीट करायला. ऐंशी दिवस म्हणजे खूप, आता उरले किती दिवस मेन्सला, त्यात तुम्ही ऐंशी दिवस देऊन रिव्हिजन कधी करणार आहे? मग तुम्ही हे कट ऑफ कट ऑफ खेळत बसाल पुढचे पंधरा दिवस, महिना, दोन महिने कसं जातील कळणार नाही आहे तुम्हाला. तुम्ही आता मेन्सचा जोर लावून अभ्यास करा. तुमचा स्कोर किती असो, ऐंशी ऐंशी असो, पंच्याऐंशी असो, नव्वद, ब्याण्णव, शंभर, एकशे पाच, दहा, काही असेल तो असो तुमचा स्कोर. सगळ्या मुलांनी ज्यांना पुढचं कुठलं टार्गेट नाही आहे त्या लोकांनी सगळ्यांनी पुढचे तीन महिने, दोन महिने जे काही निकाल लागेपर्यंत जोर लावून मेन्सचा अभ्यास करायचा आहे. आणि याचं काय होईल, तुम्ही दोन केसेस, मी हेच सांगतो वारंवार. आता ती जर तुम्ही पूर्व पास झाला तर नंतर काय होणार आहे, तुम्ही मेन्सला जाणार, आधी दोन महिने अभ्यास केला, मेन्स तुमची निघणार आहे. दुसरी केस, तुम्ही पूर्व नापास झालात, त्या केसमध्ये काय होणार आहे, तुम्ही केलेला अभ्यास तर वाया जाणार नाही. त्या केसमध्ये तुम्ही परत मेन्सचाच अभ्यास कंटिन्यू ठेवायचा, आयोगाचे पेपर प्रिंट मारायचे मारायचे आहेत, ते पेपर घरी सोडवायचे आहेत आणि बघायचं आपले ॲक्च्युअल किती मार्क आले यावर्षी, मी कुठं कमी पडतो आहे किंवा खरंच मला खूप भारी मार्क आलेत का, याच्यानं आपल्यामध्ये सुधारणा करायची आहे, आपलं परीक्षण करायचं आहे आणि पुढच्या परीक्षेला तयार होणार आहोत. लगेच नोटिफिकेशन येऊ शकतं एक दोन महिन्यात मेन्सनंतर पुढच्या परीक्षांचं, त्याची जोरात तयारी होणार आपली, कारण आपण आता अभ्यास करत आलो आहोत. आणि जो मेन्स अभ्यास करतो त्याला प्रीमध्ये इतरांपेक्षा थोडेफार क्वेश्चन जास्त सुटतात असा एक कल आहे साधारणतः. काही क्वेश्चन थेट मेन्सचे येत आहेत, त्याचा काही ट्रेंड आहे तो मेन्सचा रिपीट होताना दिसतो आहे, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आता तो मुद्दा म्हणजे हाच आहे की ज्यांना वाटतं की पूर्वपरीक्षा पास होणार नाहीत त्यांच्यासाठी पण मुख्य परीक्षा महत्त्वाची आहे. सकारात्मकतेचं महत्त्व मित्रांनो, आपण खूप पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. उगाचच माझा स्कोर एवढा आहे मग मी होईन का नाही असल्या गर्दीत अडकायचं नाही. इकडे मी पोस्ट काढायला आलो आहे ना, मी पोस्टच काढणार आहे. महात्मा गांधीजींनी म्हटलं आहे, आपण ते परीक्षेच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्ही जे काम करताय ना त्याच्यात तुमचं संपूर्ण अंतःकरण होता आणि त्याचं जे फळ आहे ते ईश्वरावरती सोपवा. तुम्ही इथं स्पर्धा परीक्षेमध्ये पोस्ट काढायला आलाय ना, तुम्ही आता मुख्यच्या तयारीमध्ये स्वतःचं अंतःकरण झोकून द्या आणि त्याचं जे काय फळ येईल ह्या पूर्व परीक्षेचं मुख्याचं ते ईश्वरावर सोपवा, पण तुम्ही त्याच्यावरती ठाम राहा, तुमचं अंतःकरण ओतून तुम्ही जोर लावून अभ्यास करा. पुढचा इतर विचार अडचणीवर कशी मात करायची, तर ह्याचं पण आन्सर तेच आहे की तुम्ही तुमचा फोकस अभ्यासात ठेवा, इतरच्या अडचणीत काय ते त्यांचं एक ॲनालिसिस करा. हा हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे, काहीतरी पैशाचा आहे, घरी बोलून सांगा, घरच्यांना काय ते रियालिटी सांगा, किंवा इतर कुठले पण प्रॉब्लेम असतील ना ते खूप आपल्यासाठी मायनर प्रॉब्लेम आहेत. काहींना खरोखर जेन्युइन प्रॉब्लेम असतील, त्यांनी त्यातनं योग्य मार्ग काढून ते प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. पण आपला फोकस अभ्यासावर पाहिजे, सकारात्मकता पण पाहिजे आणि प्रॉब्लेम कधीच असं स्थायी राहत नाही. तुम्हाला मागच्या वर्षी काय अडचणी आल्या असतील पण आता त्या अडचणी नाही आहेत. तसंच आता जे काही तुम्हाला प्रॉब्लेम दिसत आहेत, अडचणी दिसत आहेत, ते काही दिवसांसाठी असतात, ते जातात. अनेक मुलं अनेक अडचणीतनं येऊन पोस्ट काढतात. पोस्ट काढल्यावरती त्या अडचणी बिडचणी झिरो ठरतात. मागचं कोण विचारत नाही, तू किती अटेम्प्ट दिलता, तुझं काय झालं काय नाही. पोस्ट काढली ना पोस्ट काढली आणि पोस्ट आपण काढून चांगलं कामच करणार आहे. त्यामुळे ह्या अडचणी वगैरे क्षुल्लक बाबी आहेत. त्यामुळं एक लक्षात घ्या की आपल्याला जोरानं अभ्यास करायचा. आता पुढचा मुद्दा, आता एक मुद्दा थोडासा हटके टॉपिक आहे की बाबा अल निनो काय आहे, अल निनो कशाला आणलं तुम्ही ह्याच्यामध्ये? तर मित्रांनो, सध्या अल निनोचं सावट आहे, परंतु मी ज्या गावाकडं बघतो म्हणजे लोकांना खात्री नाही आहे की पाऊस येणार का नाही, कसं होईल माझं. जसं काही मुलांना वाटतो माझा स्कोअर काठावर आहे, कसं होईल माझं, ते अल निनो मोडमध्ये आहेत म्हणतो मी. परंतु तुम्ही शेतकऱ्यांकडे बघा, तो काय करतो आहे, जरी अल निनोचा मोड असला त्यांना या उन्हाळ्यामध्ये चाळीस डिग्री टे टेम्परेचर असताना त्यांना आपली बैलं घेऊन शेत नांगरलं आहे. पोरांनी ट्रॅक्टरमध्ये बसून असल्या उन्हामध्ये शेतं नांगरलीत, कुळवलीत, रानं तयार केलीत. शेतकऱ्यांना पैसे नसताना कांद्याचं भाव त्याचे पडले, त्याकडे आता पैसे नाही आहेत, तरी पण पुढची तजवीज करून ठेवली आहे. त्याला बियाणं घ्यायचं आहे, त्याला खतं घ्यायची आहेत, तो संपूर्ण जे तयारनिशी आहे. त्याला माहीत नाही का अल निनो येणार आहे, पाऊस कमी आहे, तरी सगळं माहिती आहे, पण तो तयारीनिशी आहे, कारण तो पेरणार आहे, तो कष्ट करणार आहे आणि कष्ट केलं किती जरी अल निनो आले तरी त्याला आउटपुट मिळणार आहे, त्याच्यावरती त्याचा विश्वास आहे. तसं तुम्ही पण आता तुम्हाला हे कमी मार्क म्हणजे अल निनोसारखे वाटत आहेत, पण तुम्ही तुम्ही शेत तुमचं नांगरायचं आहे, म्हणजे सिलेबस घेऊन बसायचं आहे, तुमचं मा जुने पी वाय क्यू नीट करायचे आहेत, अभ्यास नीट करायचा आहे, नांगरणी झाली, बी बियाणं खतं वगैरे घेऊन ठेवतो ना आपण, तसं तुम्हाला सगळ्या विषयाचे नोट्स बीट्स सगळं बांधून मस्त करायचं पुढचे दोन सव्वा दोन महिने, आणि तुम्ही जय्यत तयार राहायचं आहे. जेव्हा पहिला पाऊस पडेल, जेव्हा निकाल लागेल, तेव्हा तुम्हाला जय्यत तयारनिशी तुमचं बीज तिथं पेरायचं आहे, तिथं परिश्रम करायचा आहे, तुमचं फळ मोठ्या प्रमाणात येणार आहे. मग आपण सांगितलं, महात्मा गांधींनी सांगितलं आहे, अंतःकरण ओतायचं आहे तुम्हाला याच्यामध्ये आणि तर ते फळ ईश्वराला सोपायचं आहे. गीतेत पण तेच सांगितलं आहे, कर्म करा, फळाची चिंता करू नका. हे सगळ्यांना हेच लोक आहे. थोडंसं तात्विक वाटेल पण मित्रांनो हेच सत्य आहे. अनेकदा असं होतं की आपण सगळं करतो आणि थोडंसं काहीतरी वाटतं की अरे कसं होईल काय होईल, पण त्याच वर्षी पास होण्याची शक्यता जास्त असते. कधी कुठून कसा आपल्याला सपोर्ट मिळेल, आपल्यात प सकारात्मक बदल होतील आणि आपण त्या दिशेने चाललो, कष्ट घेतले की पोस्ट निघते. अनेकांची उदाहरणे आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा जो अल निनो आहे ना, त्या अल निनोत अडकू नका. आपण पास होणार आहात हा ठाम विश्वास ठेवा आणि आपण पोस्ट काढणार आहोत हा विश्वास ठेवा पास होण्यापेक्षा.
आणि पोस्ट काय अशी तशी निघत नसते, त्याला त्याग लागतो, त्याला कष्ट लागतो. तुमच्या पुढं अनेक प्रसंग येणार आहेत, त्याला पार करून पुढं जायचं आहे. हा एक प्रसंग आहे कीचा, अरे एवढं चालेल तेवढं चालेल, हा प्रसंग आहे, ह्याला पार करून पुढं जायचं आहे. मी हात अडकून बसून ब बसणार नाही की मी आता कसं करू, मी त्याला पार करून पुढे जाणार आहे. माझं माझं जे काम आहे ना रोजचं, मी ते करणार आहे. रोज मेहनत केल्यावर मित्रांनो यश मिळतंच. त्यामुळं मित्रांनो तुम्ही आता ह्याच्या भानगडीत पडू नका. कट ऑफ हा जो आहे तो मी कधीच सांगणार नाही, कारण कट ऑफ खरंच कोणाला काहीच माहीत नसतो. मागच्या वेळेस अनेकांचा असं म्हटलं अंदाज होता की वाढेल कट ऑफ, असं होईल तसं होईल, त्यामुळे अनेकांनी अभ्यासच केला नाही आणि त्या मुलांचं अख्खं वर्ष गेलं. काय दोन महिने वाया जात नाहीत, अख्खं वर्ष वाया जातं. त्यामुळं कट ऑफ बिटॉफच्या भानगडीत पडू नका. अभ्यास करा मेन्सचा, दुसरं आपल्याला काहीच काम नाही आहे मेन्सचा अभ्यास करण्यास सोडून. तेच सांगतो वारंवार की प्लीज फोकस करा, अभ्यास करा. मी काय माझं mentorship लावा, बॅच लावा, ह्यासाठी सगळे कुठाने करत नाही आहे मित्रांनो. कोणाची पण टेस्ट सिरीज लावा, कोणाची पण बॅच लावा, कोणाचंही गायडन्स घ्या, पण करा. करत राहणं हाच आपला एकमेव मार्ग आहे. तुम्हा सगळ्यांना मुख्यच्या तयारीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.